झाली. अटक झाल्यानंतर जेलमध्ये डांबलं गेलं आणि जेलमध्ये ठेवल्यानंतर आई भेटायला आली आहे. आई भेटायला आल्यावर जवळचा एक नातेवाईक होता, तो म्हटला फौजदार ओळखीचा आहे, फौजदाराला मी आता भेटलो, तुम्हाला भेटायचंय का? आई म्हटली भेटून काय करायचंय? फौजदार म्हणतोय की या पोराला मी सोडतो. आई भेटायला गेली, फौजदारासमोर जाऊन उभी राहिली, हात जोडले, म्हटले लेकरू माफ करा लेकराला. माफ करतो तुमच्या पोराला, माफ करतो, पोरग शाळेत शिकतंय ना, पोराला माफ करतो, फक्त एक करा, तुमच्या पोराला बाहेर बोलवा, समोर तुरुंगामध्ये पोरगा त्याला बाहेर बोलवा आणि त्याला माफी मागायला लावा आणि सांगा पुन्हा असं करणार नाही. ते शब्द आईनं ऐकले आणि आई उठून उभी राहिली. आई विठाई अशिक्षित आहे, उठून उभी राहिली, तुरुंगामध्ये असणाऱ्या पोरासमोर गेली आहे आणि त्या पोराला आई सांगते, यशवंता माफी मागायचं कारण नाही, तू काही चूक केली नाहीस, लक्षात ठेव, जे चूक नाही त्याकरता आयुष्यामध्ये कधी माफी मागायची नाही, आईनं सांगितलंय. आणि एवढं बोलून आई निघून गेली आहे. हा विचार आईचा आहे, हा विचार आईनं दिलाय. आई अशिक्षित होती पण शिकवलं होतं पोराला काय, आपल्याला देशाकरता काहीतरी करायचं आहे, देशाकरता केलंस तर माफी मागायची गरज नाही. तो विचार आईकडून मिळालाय. आमच्या आई देते का? आमच्या आई आम्हाला तो विचार पेरते का? आमच्या आईंची परिस्थिती डॉक्टर साहेब बदलली आहे. म्हणजे शिवजयंती आली का आमच्या आईला वाटतं आपल्या पोरानं शिवाजी झालं पाहिजे, आणि मग आमची आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं, बाळा शिवाजी व्हायचं असतं, पण बाळा स्कूल बसमध्ये बसताना मात्र आपण मधल्या सीटावर बसायचं असतं, कारण पुढून कोणी ठोकलं किंवा मागून कोणी धडकलं तर मागच्या पुढच्याला मारायचं असतं, आपण तेवढं जगायचं असतं, बाळा शिवाजी व्हायचं असतं. आता पोरं आईला सांगतात, आई असं शिवाजी होता येत नसतं, बाबा असं शिवाजी होता येत नसतं. जर बाळानं शिवाजी व्हायचं असेल तर पहिल्यांदा आईनं जिजाऊ आणि बापानं शहाजी व्हायचं असतं, तर पोराला शिवाजी होता येतं.